नमस्कार, MBP star news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अटॅक विषयी माहिती घेणार आहोत. सामान्यतः सर्व लोकांना आज अटॅक येत आहे. अटॅक कशामुळे येतो, त्याचे लक्षणे काय आहेत, कारण काय आहेत व अटॅक आल्यानंतर उपचार कोणते करायला पाहिजेत व कोणते उपचार नाही करायला पाहिजेत, त्यावरील सविस्तर माहिती आपण आज न्यू ज्ञानसुधा हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत विवेकानंद ढाकणे साहेब, त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. डॉक्टर साहेब, तुमचं MBP star news मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण डॉक्टर साहेबाकडून संपूर्ण याची माहिती घेणार आहोत. डॉक्टर साहेब, तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर विवेकानंद ढाकणे, न्यू ज्ञानसुधा हॉस्पिटल म्हणून हॉस्पिटल चालवत आहे. गेल्या 8 वर्षापासून शिरूर कासार येथे मी कार्यरत आहे.
डॉक्टर साहेब, अटॅक म्हणजे नेमकं काय व लक्षणे कोणकोणते असतात?
सामान्यपणे आपल्या ग्रामीण भाषेमध्ये हार्ट अटॅकला ज्यावेळी छातीत दुखले जाते त्याला हार्ट अटॅक असं म्हणतात. पण त्यावरील लक्षणं असे असतात की छातीत अचानक डाव्या साईडला छातीत दुखणे, चक्कर येणे, घाम येणे हे हार्ट अटॅकचे प्राथमिक लक्षणं आहेत.
अटॅकचे नेमके प्रकार किती आहेत व कोणकोणते आहेत?
सामान्यपणे मेडिकल भाषेमध्ये ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोम म्हणतात. सामान्यातल्या सामान्य भाषेमध्ये बोलायचं झाल्यानंतर हार्ट अटॅकचे दोन, एक सौम्य हार्ट अटॅक आणि तीव्र हार्ट अटॅक आहे. तर तीव्र हार्ट अटॅक मध्ये अचानक छातीत डाव्या साईडला दुखायला लागल्यानंतर चेस्ट पेन होणं, घाम येणं आणि दम लागणे हे लक्षण येतात. ते सौम्यमध्ये एक हा खूप सामान्य लोकांसाठी अडचणीचा प्रश्न असतो की ECG normal असतो, त्याला आम्ही नॉन स्टेमी एक म्हणतात किंवा अनस्टेबल अंजना म्हणतात. अशा पेशंटमध्ये आत्ता सांगितले जे लक्षणं, छातीत दुखणे पण अचानक होत नाहीत, कधी कधी चालायला लागल्यानंतर छातीत दुखणे, घाम येणे, दम लागणे हे सौम्य हार्ट अटॅकचे लक्षण असतात. पण हे सौम्य हार्ट अटॅकचे लक्षणं तीव्र हार्ट अटॅकच्या लक्षणामध्ये जाण्याची शक्यता असते. त्यामुळे दोन्ही प्रकाराचे जे सौम्य आणि तीव्र हार्ट अटॅक आहेत ते त्याला हार्ट अटॅकच असं म्हटलं जातं.
साहेब, कधी काय होतं की एखाद्या पेशंटला छातीमध्ये दुखतं, त्याच्यानंतर पेशंट हॉस्पिटलमध्ये आल्याच नंतर त्याची ECG वगैरे केली जाते. ECG केल्याच नंतर त्याचा ECG normal दाखवला जातो, पण अचानक नॉर्मल दाखवल्याच नंतर पेशंटला 1-2 तासानंतर अटॅक पण येतो. हे नेमकं काय आहे आणि माहिती काय सांगाल याच्याविषयी?
सामान्यपणे आपण आज जो क्वेश्चन घेतलं त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो की मागील 2-3 महिन्यापासून ह्या तुम्ही विचारल्या प्रश्नासारखी प्रॅक्टिकल मी पेशंट पाहिलेत. तर सामान्यपणे आपण ग्रामीण भागामध्ये राहतो. ग्रामीण भागाच्या खेड्याचं आणि आपलं अंतर एक 10 ते 15 मिनिटावरती आहे.
तर ज्यावेळेस पेशंटला हार्ट अटॅक आलेला असतो, पण त्यावेळेस ECG वरती पूर्णपणे लक्षण नसतात, पण जे लक्षणं जसं छाती दुखणे, घाम येणं, हे अशा गोष्टी आल्यानंतर सुरुवातीचा 1 ते अर्धा एक तासामध्ये ECG normal येतो. त्यावेळेस ते ब्लॉकेज पूर्णपणे झालेले नसतात हृदयाच्या वेसलमध्ये. पण अचानक जसं 2-3 तासानंतर ब्लॉकेज पूर्णपणे बंद होतो. तर अशा वेळेस आम्ही काय करतो, जर हृदयाचे अटॅकचे लक्षणं जर असतील तर आम्ही त्यांना पेशंटला सिरियल ECG करायचं सांगतो. जसे की सुरुवातीचा ECG हा नॉर्मल असतो, नंतर एक 2-3 तासानंतर ECG हा त्याच्यामध्ये हार्ट अटॅकचे लक्षण दाखवू शकतात. मागील 2-3 महिन्यामध्ये अशा प्रकारचे 5 ते 6 पेशंट माझ्याकडे झालेले आहेत. सुरुवातीचा 1-2 तासानंतरचा ECG normal आणि नंतर अचानक हार्ट अटॅक.
कधी कधी ECG normal दाखवला जातो म्हणजे चेक केल्याच नंतर, आणि कधी 1-1.5 तासानंतर अटॅक येतो. तर सामान्यतः पेशंटला ऍसिडिटीच आहे किंवा अटॅकचाच प्रकार आहे हे नेमकं पेशंटला किंवा त्याच्या घरच्यांना, कुटुंबियांना कसं कळणार?
याबद्दल का आम्ही आत्ताच बोलल्याप्रमाणे जर हृदयाच्या निगडीत जर पूर्णपणे लक्षणं जर असतील तर आपल्याला त्याच्या काही कार्डियक टेस्ट असतात आणि ऍसिडिटी आणि हृदयाच्या लक्षणामध्ये खूप साम्य, म्हणजे दोन्हीमध्ये साम्य आहे. अशा वेळेस आम्ही सिरियल ECG करतो आणि काही हृदयाच्या तपासण्या जसे की CKMB, trop T, trop I या ECG आणि हृदयाचे टेस्ट जर निगेटिव्ह आले आणि पुढील 48 घंटे ह्या टेस्टमध्ये काही जर बदल नाही आला आणि ECG 48 घंट्यामध्ये नॉर्मल आला तो आपण ते ऍसिडिटी आहे समजले जाऊ शकते.
त्यानंतर पुढचा प्रश्न विचारतो मी एक महत्वाचा. अटॅक आल्याच्यानंतर ज्यावेळेस पेशंटला हॉस्पिटलमध्ये आणलं जातं तर त्याचे पुढचे उपचार नेमकं कोणकोणते असतात व त्यावर कोणते उपचार केले जातात?
सामान्यपणे ECG मध्ये ॲक्यूट MI दाखवल्यानंतर त्याला आम्ही स्टेमी म्हणतात. अशा पेशंटला जेवढ्या लवकर तेवढा रक्त पातळ होण्याचे इंजेक्शन देणे गरजेचे असतं. त्याला मेडिकल भाषेमध्ये आम्ही थ्रम्बोलायसिस असं म्हणतात. आणि ही ट्रीटमेंट प्रत्येक पेशंटला देत नाही. सौम्य जर असेल तर त्यांना ऑब्झर्वेशन ठेवून त्यांना जसे लो मॉलिक्युलर हेपॅरिन, इकोस्प्रिन, क्लॉपिटॅप, आटोर ह्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते.
हे इंजेक्शन नेमकं कोण देतं, कोणत्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे देऊ शकते?
सामान्यपणे कोणते MBBS doctor हे देऊ शकतात, पण MBBSच्या वरचे डॉक्टर शिवतात, पण त्या हॉस्पिटलमध्ये एक ICU care पाहिजे, कारण की अशा पेशंटमध्ये पेशंटची सडन कार्डियाक अरेस्ट, व्हेंट्रिक्युलर टॅक हे प्रकारचे लक्षण येण्याचे शक्यता असते. ज्या हॉस्पिटलमध्ये थ्रम्बोलायसिस युनिट आहे आणि बॅकअप कार्डियाक बॅकअप आहे, व्हेंटिलेटर आहे आणि डिफिब्रिलेटर मशीन आहे, अशा ठिकाणी ते MBBSच्या पुढचे कोणते डॉक्टर हे थ्रम्बोलायसिस करू शकतात.
तुम्ही आता जो उल्लेख केला की पेशंटला इंजेक्शन रक्त पातळ होण्यासाठी दिले जातात व काही गोळ्या देखील दिल्या जातात, हे इंजेक्शनचे नेमके प्रकार कोणते कोणते आहेत व काय नाव आहे?
याचे सामान्यपणे दोन प्रकार आहेत. एकामध्ये कायनेज, आपण ग्रामीण भाषेमध्ये त्याला कमी किमतीचे म्हणू, आणि दुसरे असते टिश्यू प्लाझ्मिनोजन ॲक्टिव्हेटर. कायनेजमध्ये युरोकायनेज आणि स्ट्रेप्टोकायनेज आहेत. दुसरं TPA मध्ये ते खूप कॉस्टली असतात, त्यांना रिटिप्लेज, अल्टिप्लेज, टेनेक्टेप्लेज असे त्यांचे सामान्यपणे नाव आहेत.
डॉक्टर साहेब, अटॅक आल्याच नंतर पेशंटला जे इंजेक्शन दिलं जातं तर ते इंजेक्शन नेमकं कोणतं द्यायला पाहिजे व कोणतं नाही द्यायला पाहिजे व याच्यामध्ये समज गैरसमज अनेक आहेत, याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे इंजेक्शनचे थ्रम्बोलायसिसचे दोन इंजेक्शन आहेत की कायनेज आणि TPA. तर यामध्ये सामान्यपणे आपण जो क्वेश्चन विचारा त्याबद्दल मी अभिनंदन करतो, कारण की सोशल मीडियावरती एक असा एक व्हायरल मेसेज आहे की त्यामुळे बऱ्याच लोकांचे इंजेक्शन बद्दल समज गैरसमज झाले. थोडक्यात ते समज गैरसमज आपण बाजूला काढू. एक कायनेज नावाचे जे इंजेक्शन आहेत ते त्यामध्ये स्ट्रेप्टोकायनेज आणि युरोकायनेज आहेत. ते एक स्ट्रेप्टोकायनेजची सामान्यपणे किंमत एक 2,000 ते 2,500 रुपये आहे आणि युरोकायनेजची किंमत त्याच्या पॉवरनुसार 5,000 ते 10,000 रुपये आहे. आणि दुसरे जे आहेत टिश्यू प्लाझ्मोजड ॲक्टिव्हेटर, ते न्यू जनरेशन मेडिसिन म्हटले तरी चालेल, त्याची सामान्य किंमत 40 ते 70 हजारांच्या दरम्यान आहे. आता इंजेक्शन कोणते द्यायचे, काय द्यायचे हे डॉक्टर आणि रिलेटिव्ह वरती अवलंबून असते. सामान्यपणे आम्ही कन्सेंट, थ्रम्बोलायसिस कन्सेंट घेतो. ज्यांना STK नावाचं जे इंजेक्शन आहे ते इंजेक्शन काम करण्यासाठी 1 ते 1.5 तास काम लागतो, टाइम लागतो. त्याचबरोबर ते इंजेक्शन दिल्यानंतर डेथ रेशो त्यामध्ये जास्त राहतो. या व्यतिरिक्त पोटामध्ये, डोक्यामध्ये रक्तस्राव होण्याची जास्त शक्यता असते. तर दुसरं जे इंजेक्शन आहे टिश्यू प्लाझ्मोडन ॲक्टिव्हेटर, त्याच्यामध्ये अल्टिप्लेज, रेटेप्लेज जे इंजेक्शन आहेत ते एकदम महाग आहेत, पण ते काम जसं की अल्टिप्लेज जे आहे ते एक 5 सेकंद, 5 ते 10 सेकंदामध्ये काम करतात. मी जे वापरतो ते रेटिफ्यूज म्हणून आहे, ते एक 10 ते 20 मिनिटामध्ये काम करतं. त्याच्यामध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव व्हायची खूप कमी शक्यता असते. याचबरोबर आणि त्याचे सक्सेस रेट 90 ते 95% आहेत.
पेशंटला ज्यावेळेस इंजेक्शन दिलं जातं त्यानंतर पुढील उपचार काय असतात?
प्राथमिकपणे आपण इंजेक्शन दिल्यानंतर त्याला थ्रम्बोलायसिस म्हणतात. पुढील 3 ते 4 तासामध्ये हॉस्पिटलमध्ये आपण पेशंट ऍडमिट ठेवतो. ज्यावेळेस सक्सेसफुल थ्रम्बोलायसिस होईल, जसे की पेशंटची छाती दुखणे, घाम होणे, बीपी व्यवस्थित होणे, हे आल्यानंतर पुढील उपचारासाठी जिथे कॅथलॅब आहेत, जिथे ज्या पेशंटची अँजिओग्राफी केली जाते हो, त्यानुसार अँजिओप्लास्टी, बायपासच्या सर्जरी ठरवल्या जातात.
कधी काय होतं की एखाद्या पेशंटच्या छातीमध्ये दुखतं त्यावेळेस डॉक्टर त्यांना ECG करण्याचा सल्ला देतात, पण ECG केल्याच्या नंतर अनेक वेळा काय होतं की त्याच्या पुढचा देखील डॉक्टर सल्ला देतात की तुम्ही अँजिओग्राफी करा. तर अँजिओग्राफी नेमकं काय असतं, काय म्हणतात अँजिओग्राफी?
सामान्यपणे की जर पेशंट आमच्याकडे आला आणि त्याला हार्ट अटॅकचे जे लक्षण आता आपण चर्चा केलेले, छाती दुखणे, घाम येणे हे लक्षण असतील आणि सुरुवातीला जसं मी सांगितलं सौम्य हार्ट अटॅक, जर ECG वरती काही ST depression असे प्रकारचे कोणतेही लक्षण आमच्या मेडिकल भाषेमध्ये जर असतील तर अशा पेशंटला भविष्यामध्ये मोठा हार्ट अटॅक येऊ नये त्यासाठी आम्ही सदरील पेशंटला अँजिओग्राफीचा सल्ला देतो. अँजिओग्राफी म्हणजे काय, आपण आपल्या नसाद्वारे, रक्तवाहिन्याद्वारे हृदयापाशी कॅमेरा सोडला जातो आणि त्याच्यात फोटो काढून त्याच्यामध्ये ब्लॉकेज आहेत का नाही पाहण्याची सिस्टीमला आपण अँजिओग्राफी म्हणतो.
म्हणजे अँजिओग्राफीमध्ये सामान्यतः पेशंटच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज आहे का नाही याची तपासणी केली जाते, यालाच अँजिओग्राफी म्हणतात.
बरोबर, एक्झॅक्टली बरोबर.
हो.
आता अँजिओप्लास्टी आणि अँजिओग्राफी याच्यामध्ये काय फरक आहे?
अँजिओग्राफी म्हणजे आपण समोर आता सांगितले कॅमेरावरून चेक करणे. अँजिओप्लास्टी म्हणजे जर आपल्या एखाद्या पेशंटच्या रक्तवाहिनी ब्लॉकेज जर असेल तर त्याच्यात एक गाईड वायर कॅथेटर टाकून जी स्प्रिंग टाकली जाते तर त्याला मेडिकल भाषेमध्ये स्टेंट म्हणतो. त्या प्रोसिजरला अँजिओप्लास्टी म्हणतात. जे ब्लॉकेज काढण्याच्या प्रोसिजरला अँजिओप्लास्टी आणि ब्लॉकेज पाहायच्या सिस्टीमला अँजिओग्राफी असं बोललं जातं.
अनेक वेळा पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं जातं की पेशंटला ब्लॉकेज वगैरे असतात, तर त्यांना अँजिओग्राफी केल्यानंतर अँजिओप्लास्टी करण्याचा सल्ला दिला जातो. तर अँजिओप्लास्टी नेमकं कोणत्या पेशंटला करायला पाहिजे?
जर सदरील पेशंटच्या रक्तवाहिनीमध्ये 70% पेक्षा जास्त जर ब्लॉकेज असतील तर अशा पेशंटमध्ये आपण अँजिओप्लास्टी करायचा सल्ला दिला जातो.
आपण अँजिओग्राफीची माहिती घेतली, अँजिओग्राफी म्हणजे नेमकं काय आहे, अँजिओप्लास्टी देखील माहिती घेतली. पण त्याच्या पुढचं एक सामान्यतः काय होतं की अनेक पेशंटला डॉक्टर सल्ला देतात की तुम्ही बायपास करा. बायपास नेमकं काय आहे व बायपास नेमकं कोणत्या पेशंटला करण्याची गरज आहे?
सामान्यपणे जर आपल्या हृदयाचे अँजिओग्राफी केल्यानंतर 3 ते 4 हृदयाच्या रक्तवाहिनी ब्लॉकेज असतील किंवा एक मेन हृदयाची रक्तवाहिनी ते लेफ्ट म्हणतात त्याच्यामध्ये ब्लॉकेज जर असेल किंवा एखाद्या रक्तवाहिनीमध्ये छोटे छोटे बरेच ब्लॉकेज जर असेल, अशा वेळी आपण त्यामध्ये जास्त स्प्रिंग टाकू शकत नाहीत. अशा या वेळेस आपण सदरील पेशंटला बायपासची ऑप्शन दिली जाते.
बायपासच्या ऑपरेशनमध्ये काही धोका वगैरे असतो? ऑपरेशन कसं केलं जातं याच्या संदर्भात काय माहिती?
100% हा कोणत्याही मेडिकल याच्यामध्ये प्रोसिजर करणं म्हणजे धोका पत्करून करावं लागतं. त्यामध्ये काय केलेले जातात की आपल्या पायाच्या रक्तवाहिन्या किंवा डाव्या साईडच्या छातीच्या रक्तवाहिन्या करून हृदयातून एक पूर्ण जसं आपण बायपास म्हणतो त्या पण रक्तवाहिन्या हृदयाला वेगळ्या मार्गाने जोडले जातात, त्याला बायपास म्हणतात.
साधारणतः किती ब्लॉकेज असल्यानंतर बायपास करण्याची गरज पडते?
आता जसे एक सांगितले की <clears throat> एक हृदयाची मेन रक्तवाहिनी जर असेल त्याला लेफ्ट म्हणतात, तिच्यात एक जरी सिंगल ब्लॉकेज जर असेल त्यालाही बायपास करावं लागतं. किंवा हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये मल्टी एका रक्तवाहिनीमध्ये जे LED म्हणून असतं त्याच्यामध्ये जास्त ब्लॉकेज असतील अशा विषय वेळी ते आपण बायपासचा सल्ला देतो. किंवा रक्तवाहिनीमध्ये 3 ते 4 ब्लॉकेज आहेत प्रत्येक याच्यामध्ये, अशा वेळेस आपण ब्लॉकेज च्या पेशंटला बायपास करायचा सल्ला देतो. हे पेशंट चॉईस असते, डॉक्टर ठरवलं जातात की या पेशंटमध्ये बायपास करायची गरज आहे की अँजिओप्लास्टी आहे. पण मोस्टली सामान्यपणे एक मेन रक्तवाहिनी ब्लॉकेज असेल किंवा 4-5 ब्लॉकेज असतील मेन रक्तवाहिनीमध्ये 70 ते 80% जास्त, अशा वेळेस अँजिओप्लास्टी प्रत्येक रक्तवाहिनीमध्ये करू शकत नाही. अशा पेशंटला बायपास करणे हा मेन ऑप्शन असतो.
डॉक्टर साहेब, कधी काय होतं एखाद्या पेशंटची अँजिओप्लास्टी केलेली असते पण काही कालावधीनंतर पेशंटला पुन्हा अटॅक येतो.
तर हा अटॅक नेमकं कशामुळे येतो, पुढील उपचार काय असतात?
सामान्यपणे अशा पेशंटला हार्ट अटॅक आल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या असतात की सदरील पेशंट मेडिसिन व्यवस्थित घेतो का किंवा अटॅक त्याच रक्तवाहिनीमध्ये आलाय का दुसऱ्या रक्तवाहिनीमध्ये. अशा वेळेस आपल्याला ECG वरती हार्ट अटॅक जर त्याच रक्तवाहिनीमध्ये असेल त्याला आपण स्टेंट थ्रम्बोसिस म्हणतो किंवा वेगळ्या रक्तवाहिनीमध्ये हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, ते ECG काढल्यानंतर आपण ठरवलं जातं. अशा पेशंटमध्ये जे अगोदर सांगितलेलं जे प्रोसिजर आहे की अँजिओग्राफी करणं, त्याच्यानंतर ब्लॉकेजनुसार उपचार करणं. जर दुसऱ्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेज असेल तर तिथं अँजिओप्लास्टी परत केली जाते. स्टेंट थ्रम्बोसिस झालेला असेल किंवा ज्या रक्तवाहिनीमध्ये जर जास्त ब्लॉकेज असेल तर अशा पेशंटमध्ये आपण बायपासचा सल्ला दिला जातो.
ज्यावेळी पेशंटची अँजिओप्लास्टी केली जाते तर अँजिओप्लास्टी करताना जे ब्लॉकेजमध्ये स्प्रिंग टाकली जाते तर त्याच्यामध्ये काही प्रकार वगैरे असतात?
हो, सामान्यपणे त्याच्यामध्ये इंडियन मेड आणि इम्पोर्टेड असे प्रकार असतात. जसे की आपण थ्रम्बोलायसिस एजंटची याची किंमत सांगितली होती की एक साधं इंजेक्शन असतं आणि भारी असतं. त्याच्यामध्ये स्प्रिंगचे हे 10,000 रुपयापर्यंत पासून ते 1 लाखापर्यंतच्या किमतीचे स्प्रिंग असतात.
आता हे जे हलकी स्प्रिंग असते किंवा भारी स्प्रिंग असते याच्यात नेमका फरक काय?
फरक म्हणजे याच्यात जास्त फरक तसं काही नसतो, पण ज्या मागाच्या ज्या ज्या स्प्रिंग असतात त्याच्यामध्ये असं असतं की परत ब्लॉकेज व्हायची कमी शक्यता असते. जशी तुमच्याकडून मेडिसिन वगैरे मागं पुढं खायचं झालं तर लगेच ब्लॉकेज होत नाही. आणि दुसऱ्या ज्या स्प्रिंग असतात जर तुम्ही औषधं खाण्याचे बंद झाले त्याच्यामध्ये परत परत ब्लॉकेज व्हायची शक्यता जास्त असते.
पेशंटला किंवा कुठल्याही सर्वसामान्य लोकांना अटॅक येऊ नये म्हणून किंवा अटॅक येऊ नये म्हणून असा कुठला आहार वगैरे घ्यायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
हार्ट अटॅक येऊ नये त्यासाठी सामान्यपणे आपण स्वतःच्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं पाहिजे. जसे की रेग्युलर एक एक्सरसाइज करणे, कमीत कमी 30 ते 35 मिनिट हा डेली एक्सरसाइज करणे, त्याचबरोबर 8 तासाची झोप असणे आणि याचबरोबर आहारामध्ये जास्त फॅटी फूड जे आहे ते खाण्यात येऊ नये, फास्ट फूड खाण्यात येऊ नये व सात्विक आहार, जसे की आहारामध्ये आपले फायबरचं प्रमाण जास्त आहे. याचबरोबर दुसरं महत्वाचं की आपल्याला हार्ट अटॅक न येऊ नये यासाठी दुसरं सर्वात महत्वाचं की स्वतःच्या रेग्युलर चेकअप करणे. जसे की तुमच्या फॅमिलीमध्ये जर हार्ट अटॅकची हिस्ट्री जर असेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊन की रेग्युलर टायमाच्या टायमाला चेकअप करणे. जसे की हार्ट अटॅक रोखू येऊ शकतो का? 100% आपण हार्ट अटॅक रोखू शकतो. जसे सामान्यपणे मी तुम्हाला सांगितले की जर लक्षणं सुरुवातीला सौम्य प्रकारचे असतात अशा वेळेस डॉक्टरच्या सल्ल्यानुसार 2D echo TMT अशा प्रकारच्या टेस्ट करण्यात यावेत व टेस्ट जर पॉझिटिव्ह आले तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार अँजिओग्राफी करून पुढील उपचार घेण्यात यावेत.
आज मोठ्या प्रमाणामध्ये अटॅकचं प्रमाण वाढत आहे आणि तरुण पिढीला देखील अटॅक येत आहे, तर तुम्ही मार्गदर्शन करताना आज तरुणांना काय सल्ला देताल?
आज आपण जे हार्ट अटॅक बद्दल माहिती दिलेली आहे की सुरुवातीचे जे हार्ट अटॅक हा आजार होतो सामान्यपणे हा म्हाताऱ्या लोकांचा आजार होता, पण आताच्या मागील 10 वर्षाचा ट्रेंड पाहता हा तरुणांचा आजार झालेला आहे व तरुण हा दुर्लक्षित झालेला आहे. या मागचे कारण भरपूर आहेत.
जसे की तरुणांमध्ये स्मोकिंग, ड्रिंकिंग ह्या प्रकारचे खूप <clears throat> व्यसन वाढलेले आहेत. अशा प्रकारचे व्यसन करू नये. याचबरोबर डॉक्टरांवरती विश्वास ठेवून डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्या टायमात करण्यात यावे व कोणतेही दुखणे ॲसिडिटीवर न घालता जर हृदयाची सांगितलेली लक्षणं तुम्हाला आल्यानंतर त्वरित डॉक्टरांकडे जाऊन ECG करण्यात यावं व ECG वरती लक्षणं जर आढळले तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ॲडमिट थांबून किंवा पुढील तपासण्या योग्य टायमिंगमध्ये करण्यात यावे.
आज आपण न्यू ज्ञानसुधा हॉस्पिटलमधील डॉक्टर विवेकानंद ढाकणे यांच्याकडून अटॅक कशामुळे येतो, अटॅकचे प्रकार काय आहेत व कोणाला अटॅक येऊ शकतो, कोणाला नाही येऊ शकत, त्याच्यानंतर अटॅकवरील सामान्यतः उपचार काय आहेत, ECG, angiography, angioplasty व बायपास याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे व भावी पिढीला देखील अटॅकचे प्रमाण वाढत असल्यामुळे त्यांनी तरुण पिढीला देखील मार्गदर्शन केलेलं आहे आणि सल्लाही दिलेला आहे की कोणता आहार घ्यायला पाहिजे, कोणता आहार नाही घ्यायला पाहिजे, याची आपण सविस्तर माहिती आज शिरूर कासार शहरातील न्यू ज्ञानसुधा हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत विवेकानंद ढाकणे साहेब यांच्याकडून आपण याची सविस्तर माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.